तो घोडा निघून जातो. आता जो घोड्यावर घर चाललं तो निघून झाला, चांगलं का वाईट? घडलं वाईट, घडलं निगेटिव्ह. लोक पण आले, कसं वाईट झालं, आता कसं घर चालणार, घोडा निघून गेला. घडले वाईट, घडले निगेटिव्ह, पण तो विचार करतोय पॉझिटिव्ह. लोकांना म्हणतोय माझा घोडा निघून गेला, ह्याच्यात भगवंताने माझा काहीतरी चांगला विचार केला असणार. अरे घडलंय वाईट, घडलंय निगेटिव्ह, पण विचार पॉझिटिव्ह चांगला करतोय. गावातले लोक म्हणले बावळट शेतकरी, घोडा गेला म्हणतो चांगला विचार केला असेल. गावातले लोक वेडे बावळट म्हणून निघून गेले, पण जो आज घोडा निघून गेला तो दुसऱ्या दिवशी रिटर्न आला. जाताना एकटा गेलता, येताना तीन घोडे बरोबर घेऊन आला. बघा पॉझिटिव्ह विचार केला. परत तेच तेच गावातले लोक आले, अरे आता किती घोडे, चार चार घोडे, काय नशीब अरे तुला कसं कळलं भगवंताने तुझा चांगला विचार केलाय. भामटे लोक तेच वाईट म्हणले, परत चांगले म्हणायला लागले परिस्थिती बघून. त्यातल्याच एका घोड्यावर एकुलता एक मुलगा बसला आणि घोडा पळवताना तो पडला आणि त्या मुलाचा पाय मोडला. चांगलं घडलं का वाईट? बघा बघा कशा एक्झाम. परत तेच लोक रंग बदलू क्रिकेट. परत काय, अर कसं रे एवढं वाईट झालं, अर हे एकुलत्या एक मुलाचा पाय मोडला, भगवंत लय निर्दयी आहेत, चार चार घोडे चालते, बघवलं नाही, मुलाचा पाय मोडला. तो शेतकरी त्याच्या विचारावर ठाम, माझ्या मुलाचा पाय मोडला, ह्याच्यात पण भगवंताने माझा चांगलाच विचार केला. लोक म्हणले पोराचा पाय मोडला, ह्याच्यात काय चांगला विचार? आपण वाटणार का पेढे असे, माझ्या मुलाचा पाय मोडला पेढे घ्या. घडले वाईट, घडले निगेटिव्ह, विचार करतोय पॉझिटिव्ह. पण गंमत बघा, त्याच रात्री गावामध्ये नक्षलवादी शिरले, आतंकवादी शिरले, प्रत्येकाने पोरं उचलून नेले डायरेक्ट. ह्याचा पण मुलगा उचलला आणि घेऊन जाणार तर बघता पाय मोडलाय. ते म्हणले जे आहे ह्याला नेऊन आपल्याला सांभाळावं लागेल, त्याला तिथंच टाकलं. परत गावातले लोक आले, माझे दोन्ही नेले, माझा एकुलता एक नेला, तुझ्या मुलाचा पाय मोडला, ह्याच्यात तुला कसं कळलं की भगवंताने तुझा चांगला विचार केला? ह्याच्यातून मला एकच कळलं मित्रांनो, त्याच्या बाबतीत घडत होतं वाईट, घडत होतं निगेटिव्ह, पण तो विचार पॉझिटिव्ह करत होता. त्याच्यामुळे वाईट घडून पण त्याच्या बाबतीत चांगलं घडलं. तर विचार करा, आजच्या दिवसात या 2-3 तासात आपल्या बाबतीत एवढं चांगलं घडलंय, एवढ्या चांगल्या गोष्टी आल्या, आणि ह्याच्यात जर आपण चांगला विचार केला तर विचार करा आपल्या बाबतीत किती चांगलं होऊ शकतं. ते सगळं चांगलं होण्यासाठी, पॉझिटिव्ह विचार करण्यासाठी माझ्याकडून शुभेच्छा असतील. जाता जाता एकच सांगाल, संघर्ष में हर इंसान अकेला होता है, संघर्ष में हर इंसान अकेला होता है. माझ्या वाईट काळात बरबादीमध्ये 17 वर्ष शिक्षण केले, 5 वर्ष बँकिंग फील्डमध्ये नोकरी केली, मॅनेजर झालो, नोकरी सोडून गावाकडे हॉटेल चालू केलं, किराणा मालाचं दुकान टाकलं, गायांचा दुधाचा व्यवसाय केला, पोल्ट्री फार्म टाकलं, डिश टीव्ही मोबाईल रिचार्ज चालू केले, सारा लोकांच्या डोक्यातील सगळे उद्योग केले, पण कर्जबाजारी. त्यावेळेस सगळे म्हणायचे याचं नशीब फुटकं, प्रारब्धात नाही, ह्याला काय, ह्याचं काय टाळू भागात उलटा, फुल टेन्शन, फुल बरबादी. हे काम सुरुवात केलं तो आपण सुरुवातीला अडचणी, संघर्ष, त्रास. वडील म्हणायचे एकच मुलगा आहे, सासू सासरे म्हणायचे सांगत होतो लव्ह मॅरेज करू नको. माझ्या बायकोला लव्ह मॅरेज म्हणजे असं काय?